राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा 14 ते 19 या कालावधीमध्ये पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले, त्यांनी 2015मध्ये Maharashtra Right to Public Service Act हा ऍक्ट काढला. या राज्यामधल्या जेवढ्या काही लोकांच्या संदर्भामध्ये ज्या काही समस्या आहेत आणि त्यांचे सरकार दरबारी, शासन दरबारी जे काही काम आहे, या सर्वांचं व्यवस्थित त्या ठिकाणी नियोजन झालं पाहिजे. प्रत्येक कार्यालयामध्ये त्या त्या फाईल ज्या आहेत त्या त्या टप्प्याटप्प्यानं तितक्या कालावधीमध्ये या समोर सरकल्या पाहिजे आणि लोकांचा हा सगळा काम जे आहे हे सहज झालं पाहिजे, या उद्देशाने या ऍक्टची निर्मिती झाली. आपल्या राज्यामध्ये दोन विभाग असे आहेत की या ऍक्टच्या अंमलबजावणीची अत्यंत त्यांची गरज आहे. एक म्हणजे महसूल विभाग आणि दुसरं म्हणजे दुर्दैवाने म्हणावं लागते की आपलं शालेय शिक्षण विभाग. या विभागामध्ये आपल्या शिक्षकांना ज्या पद्धतीचं हॅरॅसमेंट आहे त्या कार्यालयामध्ये प्रत्येक त्या ठिकाणी प्रत्येक टेबलवर पैसे दिल्याशिवाय कुठलीही फाईल हलत नाही. या संपूर्ण लोकांची, अधिकाऱ्यांचे आणि खालचे त्यांचे जे काही कर्मचारी आहे त्यांची एवढी मनमानी आहे संपूर्ण राज्यामध्ये की जोपर्यंत तो प्रसन्न होणार नाही तोपर्यंत तुमचं काम समोर सरकणार नाही. मग ते त्या तुमचे आपल्या DCPSचे किंवा या रकमेच्या संदर्भामधले प्रश्न असतील, तुमच्या थकीत हप्त्याचे प्रश्न असतील, तुमचे मेडिकल रिइम्बर्समेंट असतील, तुमच्या ट्रान्सफर असतील, या प्रत्येक पदोपदी त्यांना जोपर्यंत त्या ठिकाणी पैसे देत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी त्या शिक्षकांचं हॅरॅसमेंट संपत नाही. म्हणून माझी मागणी आहे किंवा माझा प्रश्न आहे आपल्याला दादा भुसे साहेब की या राज्यामध्ये महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम हा जो कायदा आपल्या 2015 मध्ये या राज्यामध्ये लागू झाला याची अंमलबजावणी शालेय शिक्षण विभागामध्ये तंतोतंत या कायद्याच्या सर्व तरतुदीनुसार ही केव्हापासून लागू होईल हा माझा प्रश्न आहे.
सभापती महोदय, या संदर्भामध्ये सध्याच्या घडीला पेन्शनच्या संदर्भामध्ये ऑनलाईन पेन्शन सिस्टमचं काम प्रगतीपथावर आहे आणि लवकरात लवकर ते पूर्ण केलं जाईल. आणि ही वस्तुस्थिती आहे की काही ठिकाणी शिक्षक बांधव भगिनी जे काही असतील, कर्मचारी वृंद असतील, त्यांना काही अडीअडचणी त्या ठिकाणी निर्माण होतात आणि म्हणून <clears throat> हा विभाग जास्तीत जास्त ऑनलाईन कसा करता येईल या दृष्टिकोनातून विभाग विचार करतो आहे. येणाऱ्या काळामध्ये आपलं सर्वांचं सहकार्य घेऊन, मार्गदर्शन घेऊन पुढे मार्गक्रमण केलं जाईल.
प्रश्न.